हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी मजेत. दीप अमावस्या होती काल. घरातले सगळे दिवे छान स्वच्छ करून घेतले आणि पूजा केली मी. छान मांडली आहे ना मी पूजा. मुलांनाही ओवाळून घेतलं त्यांच्या निरोगी आणि समृद्ध आयुष्यासाठी. तुम्हीही केलं असेल ना काल दीप प्रज्वलन? सगळेच करतात आपापल्या पद्धतीनुसार, हो की नाही? देवाला गोडाचा नैवेद्य केला होता काल, शिरा. तसं तर सगळेच करतात शिरा, पण ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. मी ज्या पद्धतीने करते ती तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी रवा घेतला आहे मी. जाडही नाही आणि बारीकही नाही, मीडियम आहे. ते जी वाटी दिसती त्याच वाटीने मी सगळं साहित्य घेतलं आहे. एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि 3 वाटी पाणी. हो, 3 वाटी पाणी मी त्याच वाटीने मोजून घेतले आहे. 2 इलायची, केशर कलर येण्यासाठी. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी जाडबुडाची कढई मी गॅसवर तापायला ठेवली आहे. त्यात तूप न घालताच रवा मी थोडा भाजून घेणार आहे, म्हणजे तो पटकन भाजला जातो मंद आचेवरती. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी पाव वाटी गावरान तूप घेतले आहे. जास्त तूप घालायची गरज पडत नाही, एवढं ठीक आहे. काजू बदामचे काप करून घेतले आहे. त्यामध्ये किशमिश नाही टाकत, कारण माझ्या मुलांना नाही आवडत. रवा थोडा भाजला आहे, त्यात आता तूप, काजू बदामचे काप घातले आणि परत रवा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेतला. तोपर्यंत आपण साखर पाण्यात विरघळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे मी व त्यात 3 वाटी पाणी व 1 वाटी साखर व केशर टाकून घेतले आहे. आपल्याला त्याचा पाक नाही करायचा आहे, फक्त साखर पाण्यात पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. गॅस मंद आचेवरच ठेवून आपल्याला ते साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. इकडे रवाही छान भाजला आहे तूप सुटेपर्यंत. रवा भाजला हे कसे समजते तर रवा असा छान फुलतो आणि परत असा पांढरा पांढरा दिसायला लागतो. साखरही छान विरघळली आहे बघा पाण्यामध्ये आणि पाण्याला कलरही छान आला आहे केशरमुळे. आता हे आपलं विरघळलेलं साखरेचं पाणी आपण रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. रवाही गरम आहे आणि हे साखरेचं पाणीही, त्यामुळे थोडंसं हळूहळू ते पाणी त्या रव्यामध्ये टाकायचं, अंगावर उडू द्यायचं नाही. बघा मी टाकून घेतलंय. झाकण ठेवून हे छान शिजू द्यायचं. पद्धतीने जर तुम्ही शिरा केला तर रवा छान फुलतो आणि मऊ लुसलुशीत असा शिरा तयार होतो. किती छान फुलला आहे रवा. हे मिश्रण जास्त पातळही नाही होऊ द्यायचं आणि जास्त घट्टही नाही. बघा किती सॉफ्ट दिसत आहे.
मस्त मऊ लुसलुशीत शिरा तयार. देवासाठी नैवेद्य काढून घेतला आधी आणि नंतर प्लेटिंग करायला घेतली. बघा किती छान दिसतोय, किती छान झालाय. मुलं बघा किती आवडीने खात आहेत. कसा झाला आहे ते सांगतायत. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने शिरा. श्रावण सुरू झालाय आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.